उठली ना.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी. तर बघा मुक्ताबाई चहा कशी पिती मी तुम्हाला दाखवती या. तर तुम्ही बघू शकता. सुरके पिओ मुक्ताबाई.
नाकातून निघ.
<laughs> अहो इकडे बघा की. भाभी किधर आहे भाभी? घ्या ना अजून, धरा धरा, घ्या घ्या.
या बाईले उलटा पायदा घाले.
उ- उलटा पायजामा घातलाय काय?
होते आणि ते राहिले प्यायचे.
आहे ना चहा भरपूर आहे अगं, घ्या अर्धा अर्धा कप, मी देत जाते.
आमच्या बाया राहिले ना.
तुमच्या बाया, मी कोण म्हणते आमच्या बाया आहे.
आमच्या बाया आमच्या टोळीतल्या.
मला टाका ना थोडासा, मी बी पेल नाही. तुमच्या टोळीतल्या यायला देते आणि माझ्या घरच्या बाईला देते. ए बाई चहा सांडला, पाहिलं ना?
मरुदी हातात धरा का यांना झडपण झाले.
काय झालंय हातात धरायला?
थोडाचे.
काय झालंय? झडपण.
झडपण.
शिवी आहे का?
नाही, भात खाऊ नसत ते.